बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका सौ मीनल वसमतकर लिखित कादंबरी झणत्कार, भाग 10. सकाळची किरणं कांचनगडवर पडली, पण ह्या किरणात आज वेगळेपणा वाटत होता. गेल्या काही दिवसात कांचनगडमध्ये जे धुमसत होतं त्याचा आज एकदम स्फोट झाला होता. उमाबाईने आपल्या सामानाची पेटी भरली होती व त्या किशीला म्हणाल्या, किशे, पंतांना व महातबाला बोलाव. पंत, महातबा व मंजुळा महालात आले. त्यांनी वाकून मुजरा केला. पंत, महातबा, तुम्ही जुनी माणसं म्हणून तुम्हाला बोलावलं आहे. तुम्ही दोघेही जण माझ्याबरोबर बेळगावपर्यंत चला. माझी आता राहण्याची इच्छा नाही. उमाबाई, पण राणीसाहेब, अजूनही विचार करावा जाण्यापूर्वी. पंत, नाही पंत, आता विचार कशाला करायचा? उमाबाई, नाही सुनबाई, असं करू नका. मी तुमच्या सासूची दासी, तुम्ही सुनेसारख्या माझ्या. अजून बी सांगते, असं निघू नका तुम्ही. तुम्ही असला म्हणजे जरा तरी दाबलं चोपलं राहतं या. मंजुळा म्हणाली, नाही मंजुळा, आता या सर्वांच्या पलीकडे गेलंय सारं. आता राहण्यात काहीच अर्थ नाही. मी आता जाणार म्हणजे जाणारच. महातबा, ड्रायव्हरला गाडी काढायला सांगा आणि माझ्या ह्या पेट्या उचलून कारमध्ये ठेवा. उमाबाई, सूनबाई, निघालात कुठे कार घेऊन? लोलिंबेकर आत येत म्हणाले. उमाबाईंनी डोक्यावरील पदर नीट केला व त्या गप्प उभ्या राहिल्या. राणीसाहेब, जाण्यापूर्वी अजून एकदा विचार करा. लोलिंबेकर म्हणाले, आता विचार करण्यासारखं काय राहिलं आहे? माझ्या आड येऊ नका, निघू द्या मला. निर्णयात आता बदल होणार नाही. उमाबाई, महातबा व पंत माझ्याबरोबर बेळगावपर्यंत पाठवा, हेच एक मागणं आता. पण पोरी, अगं या घरची लक्ष्मी म्हणून आलीस तेव्हा आम्हीच होतो आणि आता निघालीस. आबासाहेब गेले, निघालीस. अगं काय म्हणेल त्यांचा आत्मा, याचा तरी विचार कर. लोलिंबेकर म्हणाले, नाही, आता हे शक्य नाही. या घरात अपमान झाला तो सहन केला मी, पण कलंक, छे, कदापिही नाही. चला काढा गाडी.
ठीक आहे, बाई माणूस बरोबर असावं. मंजुळाही बेळगावपर्यंत असलेली बरी, लोलिंबेकर म्हणाले. पहाटेच्या कोवळ्या किरणात राजवाड्यासमोर दोन कार उभ्या होत्या. उमाबाईंनी घरच्या कुलस्वामिनीला नमस्कार केला व त्या बाहेर आल्या. महात्माने सामान उचलले. मंजुळेने मृगजाला घेतले व त्या दोघी गाडीकडे निघाल्या. सारं कांचनगड निरोप द्यायला लोटलं होतं. प्रत्येक बाई डोळ्यात पाणी आणत होती, पण उमाबाईंना कशाचेच पाश नको होते. त्यांनी अखेरचे राजवाड्याकडे पाहिले. एका महालाच्या खिडकीत त्यांना रूपमती दिसली. त्यांनी राजवाड्याला अखेरचे वंदन केले व त्या कारजवळ आल्या. महात्माने दार उघडले. उमाबाई गाडीत बसल्या. त्या पाठोपाठ मंजुळा मृगजाला घेऊन बसली. महात्माने दार बंद केले. पुढच्या सीटवर पंत व महात्मा बसले. ड्रायव्हरने गाडी सुरू केली. दुसऱ्या कारमध्ये लोलिंबेकरांनी खात्रीची 6 माणसं बसवली. पहिल्या कारच्या मागे दुसरीही कार निघाली. गाड्या राजेश्वरापाशी आल्या. सर्वांनी राजेश्वराचं दर्शन घेतलं. कार बेळगावच्या दिशेने धुळा उडवत निघाली. सारं कांचनगड विषण्ण मनानं उभं होतं, पण गिरिराज मात्र आले नाहीत. राजेश्वरापाशी लोक शांतपणे उभे होते. इतक्यात इनामदार आले व त्यांनी काय झालं म्हणून विचारलं. इनामदार, सुनबाई बेळगावला गेल्या. लोलिंबेकर, काय, राणीसाहेब बेळगावला गेल्या? इनामदार, हो, कायमच्याच. लोलिंबेकर, त्यांना अडवलं नाही कुणी? इनामदार, कोण अडवणार आणि कोणत्या तोंडानं? गिरिराजांनी घाणेरडे आरोप केले, ती साध्वी मग कशाला राहणार? लोलिंबेकर म्हणाले, अरे अरे, एका नाचणारी पायी घरच्या लक्ष्मीवर ही वेळ? राजेश्वरा, अरे हे काय चालवलंस तू? इनामदार, त्यांच्यावरूनच झालं सारं. गिरिराज म्हणाले, तिला नाचणारी म्हणायचं नाही, राणी आहे ती आणि करू नयेत असे आरोप केलेत उमाबाईंवर, म्हणूनच त्या निघून गेल्या. लोलिंबेकर, बरोबर कोण गेलं? इनामदार म्हणाले, पंत, महात्मा, मंजुळा व काही लोक पाठवलेत. लोलिंबेकर, आता मात्र धन्य झाली गिरिराजांची. ते आहेत कुठे? इनामदार, त्या महालात. लोलिंबेकर म्हणाले, ज्येष्ठ संपला आणि आषाढ सुरू झाला. तसे पावसाने आपले रौद्र रूप धारण केले. धरणी तृप्त झाली. आषाढ संपला. लोकांनी पेरणीला सुरुवात केली, पण अमावस्या जवळ येऊ लागली तरी राजेश्वराच्या उत्सवाची काहीच गडबड कांचनगडमध्ये दिसत नव्हती. उमाबाईंना जाऊन 8 दिवस लोटले होते. उमाबाईंना सोडवायला गेलेली मंडळी रात्रीच कांचनगडला परत आली होती व पंत आता येतील म्हणून गिरिराज दिवाणखान्यात वाट पाहत बसले होते. इतक्यात एक लखोटा घेऊन एक गडी आत आला व म्हणाला, हा लखोटा पंतांनी दिला आहे. गिरिराजाने लखोटा फोडला. कांचनगड, दिनांक. श्री राजे यांना सादर प्रणाम. मी आजपर्यंत तुमच्या घरचे मीठ खाऊन मोठा झालो. तुमचे आजोबा असताना नुकतीच कुठे मिसरूड फुटली होती. आमचे वडील वारले आणि मग तुमच्या घरचे दप्तर आमच्याकडे आले. काही चुकलं तरी तुमच्या आजोबांनी पोरगा म्हणून मला निभवून नेलं. तुमच्या वडिलांनीही मला योग्य तो मानस दिला. तुमच्याच घरात लहानाचा मोठा झालो, पण जे पाहिलं नाही ते पाहणं आलं. तरी मी तुम्ही दुसरं लग्न केल्यावरही जबाबदारी सांभाळली, पण घरातली लक्ष्मी बाहेर काढलीत ही गोष्टच मनाला पटली नाही. स्पष्ट लिहित आहे, त्याबद्दल वाटेल ती सजा द्या, पण एक नाचणारी पायी घरच्या लक्ष्मीला बाहेर काढलात. आता राजवाड्यात पाऊल टाकण्याची इच्छा नाही आमची. तिजोरीच्या किल्ल्या जायच्या दिवशी लोलिंबेकरांजवळ दिल्या आहेत. राणीसाहेबांना व चिरंजीव मृगजास बेळगावला राणीसाहेबांच्या भावापाशी सोडून आलो. आबासाहेबांच्या मागे आम्ही आमची जबाबदारी सांभाळू शकलो नाही. जास्त काय लिहावं? कळावे. आपला विष्णुपंत. गिरिराजांनी पत्र वाचून बाजूला ठेवले व ते समोर पाहत राहिले. इतक्यात महादबा आत आला. राजे. बोल महादबा, काय खबर आहे? तो जरा चाचरतच पण मनाचा ठाम निश्चय करून म्हणाला, राजे क्षमा करा, पण मी व माझी कारभारीण उद्यापासून कामावर येणार नाही. वय झालं आता, आता कामही होत नाही. महादबा, वय झालं हे आम्हालाही कळतं. तू वय झालं म्हणून काम सोडत नाहीस खरं ना? राजे, तुम्हाला कड्या खांद्यावर खेळवलंय, जे समजायचं ते समजा, पण उद्यापासून आम्ही राजेश्वरापाशी झोपडी बांधून राहू. महादबा, ठीक आहे, जशी तुझी इच्छा. गिरिराज. महादबाने लवून मुजरा केला व तो चालता झाला. गिरिराज त्या दिशेने पाहत राहिले. त्याचे कितीतरी वेळ पाहत राहिले असते कोण जाणे.
मालक, राणीसाहेबांचा बुलावा आहे, राम्यानं सांगितलं. राम्या. जी मालक. तुला काही गावातली खबर कळली? कशाबद्दल? राम्या, उत्सव 5-6 दिवसावर आला आहे. पंत येणार नाहीत, महात्मा पण उद्यापासून येणार नाही आणि मी ऐकतोय गावातले लोकही राजवाड्यावर येऊ इच्छित नाहीत. पण राजेश्वराचा उत्सव कसा बंद पडू द्यायचा? गिरिराज. मालक, परवा भार्गवदेव, याज्ञिक, सावळ्या हे समदे राजेश्वराच्या घाटावर बसले होते. उत्तम गुरुचा पोरगा बी होता त्यात. म्हणत होते आपण या साली काही अभिषेकाला जाणार नाहीत आणि राजवाड्यावर जेवणार नाहीत. हलकट साले, लई वंगाळ आहेत. तिकडे हॉटेलातला चहा पितात आणि इथं मात्र सवळं सवळं करतात. राम्या. गिरिराज रूपमतीच्या महालासमोरच्या छोट्या बागेत आले. रूपमती बागेत पायऱ्यावर बसली होती. गिरिराज त्यांच्यापाशी बसले. राणी साहेब, कशाला बोलवलं आम्हाला? राजेसाहेब, मनच लागत नाही या 8 दिवसात. इतक्या घडामोडी घडल्या. हरणी सांगत होती पंतांनी व महात्मांनी कामं सोडलीत. राजेसाहेब, ही तुमची जुनी माणसं जर तुम्हाला सोडून जाऊ लागली तर कसं होईल? राणी साहेब, तुम्ही अजून लहान आणि नवीन आहात. आम्ही असताना तुम्ही कशाला करता काळजी? या, तुमची जागा या इथं आहे, असं म्हणत गिरिराजाने रूपमतीला जवळ ओढली. उत्सव 2 दिवसावर येऊन ठेपला. लोकांची गावात चर्चा सुरू झाली. यावर्षी राजेश्वराचा उत्सव होणार नाही असे लोक बोलू लागले. कुणी राजवाड्यावर जातही नव्हतं. पण गिरिराज म्हणजे काही असे तसे नव्हते. त्यांनी लमान तांड्यावर माणसं बोलावून घेतली. एका रात्रीतून पूर्ण राजेश्वराच्या मंदिराला रंग देऊन घेतला. दुसऱ्या दिवशी लोक मंदिरात पाया पडायला जाताना आश्चर्याने पाहू लागले. पाहता पाहता उत्सवाचा दिवस उजाडला. त्या दिवशी नाशिकहून 11 ब्राह्मण कांचनगडमध्ये येऊन पोहोचले. कारण ज्या दिवशी गिरिराजांना समजले होते की कांचनगडमधील ब्राह्मण अभिषेकाला बसणार नाहीत, त्याच दिवशी त्यांनी एक माणूस पाठवला होता. त्या ब्राह्मणांचे जाण्या येण्याचे पहिल्या वर्गाचे तिकीट काढून त्यांचे खाणेपिणे, सोवळ्या ओळ्याची सर्व व्यवस्था करीन असे पत्र दिले होते. त्याप्रमाणे आज सकाळी नाशिकहून 11 ब्राह्मण कांचनगडमध्ये येऊन धडकले. त्यांची सारी व्यवस्था राजवाड्यावरच केली होती. रूपमती थोडेफार लक्ष देत होती. पंक्तीचा पहिला दिवस लोलिंबेकरांचा संपला.
यावेळी इनामदारांनी दुसऱ्या दिवशीचे जेवण केले होते. दुसराही दिवस संपला. पाहुणे रावळे कोणीच आले नव्हते. इनामदारही फक्त पंक्तीच्या दिवशीच आले होते आणि विशेष म्हणजे प्रकृतीचे कारण सांगून राजे गुंडेही आले नव्हते. तिसरा दिवस उजाडला. गिरिराज रूपमतीच्या महालात आले. राणीसाहेब, 10 वाजता राजेश्वराच्या अभिषेकला जायचं आहे, तयार राहा. हरणी तुम्हाला तयार करून देईल. हो, तुम्ही राणी आहात कांचनगडची. 10 वाजता तयार राहा, आम्ही निघतो. ब्राह्मणांची व्यवस्था पाहायला हवी. हरणे जी राणीसाहेब. हो, चला न्हायला घालते. हरणीने रूपमतीला न्हायला घातले. केस पुसून त्याचा सुंदर अंबाडा पाडला. त्यावर गजरा माळला. हिरव्या रंगाचा शालू नेसवून दिला. नाकात दुसरी नथ घालून दिली. सोन्याचे दागिने, कंबरपट्टा सर्व घालून दिले. राणीसाहेब, डोक्यावर पदर घ्या, असं म्हणत हरणीने रूपमतीच्या कपाळावर मोठे कुंकू लावले. राणीसाहेब, दारात बग्गी उभी आहे, राजेसाहेबांचा बुलावा आहे, नोकराने सांगितलं. चला राणीसाहेब, असं म्हणत हरणी त्यांना घेऊन निघाली. रूपमती चार चौघांच्या समोर इथे आल्यापासूनच प्रथमच जात होती, त्यामुळं जरा घाबरली होती. राणीसाहेब, बग्गीत बसा, गड्यानं सांगितलं. लोक डोळे विस्फारून रूपमतीकडे पाहत होते. रूपमती बग्गीत बसली. बरोबर हरणी होतीच. राजेश्वराच्या मंदिरापाशी बग्गी थांबली. हरणी त्यांना मंदिरात घेऊन गेली. लोक रूपमतीला बघण्यासाठी उभे होते. गिरिराजांनी गौतमीत स्नान केले. सूर्याला अर्घ्य दिले आणि ते घाट चढून वर आले. सोवळे नेसून ते राजेश्वराच्या गाभाऱ्यात गेले. नाशिकहून आणलेली ब्राह्मण मंडळी बसलेलीच होती. गिरिराज एका पाटावर बसले. त्यांच्या बाजूला रूपमती जाऊन बसली. अभिषेकाला सुरुवात झाली. 11 आवर्तनं झाली. आरती झाली. ब्राह्मणाने गिरिराजाला नारळ दिले. गिरिराजाने रूपमतीच्या ओटीत नारळ घातले. नारळ घेऊन दोघांनी राजेश्वराला व ब्राह्मणांना नमस्कार केला. दोघांनीही प्रदक्षिणा घातली. राणीसाहेब परत राजवाड्याकडे वळल्या. रूपमतीच्या रूपाकडे पाहून कांचनगडमधील माणसं तोंडात बोटं घालीत होती. नेहमीसारखी जेवणं आटोपली. पालखी निघाली. गावातले ब्राह्मण शेवटी पालखीला आले. लोलिंबेकर उत्सवात होते, पण असून नसल्यासारखेच. उत्सव पार पडला. उत्सवासाठी आलेले ब्राह्मण परतले, पण कांचनगडमधले लोक फारसे राजवाड्यावर येत नव्हते.
इनामदारांची मुलं आता मोठी झाली होती. मोठा कॉलेजात BSc द्वितीय वर्षाला होता. इनामदार गावात नाव कमवून होते. गिरिराजांनी दुसरे लग्न केले तेव्हा ते गप्प बसले. पण उमाबाई कांचनगड सोडून गेल्या ते त्यांना फारसं रुचलं नाही. पण त्यांनी हे बोलून दाखवलं नाही. ते केव्हा तरी कांचनगडला जात, एखादा तास बोलत व परत येत. राजेगुंडेचा मोहित या वातावरणापासून दूरच होता. तो आता चांगलाच कळता झाला होता. तो पाचवीत होता. त्याला कुंभारगड नकोसं वाटू लागलं. राजेगुंडेचंही कांचनगडला जाणं कमीच झालं. उमाबाईवर वाईट आरोप केलं हे मुळी गुंडेंना पटलंच नाही. असं करता करता गिरिराज एकटे पडले आणि त्यांच्यावर विचार करण्याची पाळी आली. असेच विचार करत करत ते मनात काही ठरवून रूपमतीच्या महालापाशी आले. राणीसाहेब, राजेसाहेब आले, हरणी म्हणाली. गिरिराज आत आले. रूपमती पलंगावर पहुडली होती. का राणीसाहेब, तब्येत ठीक नाही? ठीक नसायला काय झालं, उगीचच पडले होते, असं म्हणत रूपमती उठून बसली. रूप, माझ्या मनात एक गोष्ट आली. गिरिराज, काय? रूपमती, मला वाटतंय आता कांचनगडमध्ये राहण्यात काही अर्थ नाही. लोक नाराज झालेत. तसेच पुढच्या महिन्यात निवडणुका जाहीर होणार. एकंदर कांचनगडमधलं वातावरण बदलत चाललंय. ते चिंतामणीकर निवडणुकीला उभे राहणार म्हणतात. मला वाटतं आपण आता अकालगडलाच राहायला जाऊ. या वर्षीची दिवाळी अकालगडच्याच बंगल्यात करू. आपला जुना बंगला तिथे आहेच. आपण तोच बंगला अद्ययावत पद्धतीने सुखसोयीने युक्त करून घेऊ. मी उद्याच जाऊन येतो अकालगडला. तुला काय वाटतं? गिरिराज म्हणाले, मला काय वाटणार, मी तर कशातही तयार आहे. रूपमती, असं तर ये माझ्याजवळ, असं म्हणत त्यांनी रूपमतीचे ओठ टिपले. उमाबाई मृगजाला घेऊन बेळगावला आल्या. त्यांचे वडील जाऊन 5-6 वर्षे उलटली होती. संस्थानं केव्हाच खालसा झाली होती. उमाबाईंना एकच भाऊ होता. भावाला एक छोटा मुलगा होता. संस्थानं खालसा झाल्यानंतर त्यांनी काळाची पावलं ओळखली व राजेंनी मुंबईला एक बंगला खरीदला. राजे कुटुंब उमाबाई सहित राहायला गेले. दोन्ही मुलांना चांगल्या शाळेत घातले व स्वतः राजेंनी जडजवाहीर यांची एक भली मोठी शोरूम उघडली. उमाबाईचे बस्तान मुंबईत चांगलेच बसले. त्यांची भावजईही पाठच्या बहिणीप्रमाणे नंदेला वागवत होती. मृगजा आता चांगलीच रमली होती.
पाहता पाहता गिरिराजांचा सुखसोयीने युक्त असा बंगला अकालगडला बांधून झाला व एका चांगल्या मुहूर्तावर गिरिराजांनी सर्व सामान अकालगडला हलवले. कांचनगडची शेती गडी माणसावर सोपवून अकालगडहून पाहायचे ठरवले. पहिल्या निवडणुका जाहीर झाल्या. सर्व देशभर परिस्थिती बदलली. कुणी निवडणुकीवर खुश होतं तर राजे, सरंजामदार, इनामदार, देशमुख, देशपांडे, कुलकर्णी, जहागीरदार, सुभेदार, पांडे हे लोक आपला काळ संपला असे म्हणत जगत होते. जसे सर्वत्र निवडणुकीचे वारे वाहू लागले तसेच कांचनगड, ब्राह्मणगड, कुंभारगड या संस्थानिक वातावरणातील गावातही निवडणुकीचे वारे वाहू लागले. कारण कांचनगड मतदारसंघातील निवडणूक चिंतामणी कर लढवीत होते, तर त्यांच्या विरुद्ध प्राध्यापक श्री डोंगरे निवडणूक लढवीत होते. दोन्ही पक्षाचा प्रचार जोरात चालू होता. प्रचारावरून असं वाटत होतं की डोंगरे हे निवडून येणार, पण शेवटपर्यंत निवडणुकीचे काही सांगता येत नव्हते. शेवटी निवडणुकीचा दिवस उगवला. लोकांना मतदान म्हणजे काय किंवा कसं करायचं हेही माहीत नव्हतं, पण लोकांना समजावून सांगून मतदान करून झालं. मतमोजणीला मध्ये एक दिवस होता. या सर्व घडामोडी घडत असताना गिरिराज मात्र या सर्वांपासून दूर होते. थोडेफार लक्ष घालत होते. इनामदार मात्र डोंगरेंचा प्रचार करीत होते. मतमोजणी झाली आणि चिंतामणी कार आमदार म्हणून निवडून आले. लोक आता या नव्या राजवटीकडे अपेक्षेने पाहत होते. राजा गाव सोडून गेला, लोक मोकळे पडले. एका अर्थाने त्यांच्यावरचे छत्रच गेले होते, पण नवीन पिढी या राजवटीचंही आनंदानं स्वागत करीत होती. काळ बदलला होता, पण गिरिराज मात्र अजूनही राजेशाही थाटात वावरत होते. संस्थान खालसा झाल्यानंतर त्यांनी थोडी शेती विकली. वडिलांच्या माघारी त्यांचे कर्ज फेडले. अकालगडला एक नवीन बंगला बांधला व त्यांनी अकालगडला आपले बस्तान चांगलेच बसवले. त्यांनी अकालगडला एक चित्रपटगृह उघडले. अकालगड चांगले मोठे जिल्ह्याचे ठिकाण असल्यामुळे तिथे शाळा, कॉलेज, सर्व ऑफिसेस होती. त्यांचा चित्रपटाचा धंदा चांगलाच चालू लागला व ते मोठ्या विद्वान लोकांबरोबर चर्चा करण्यात वेळ घालवू लागले. त्याने अकालगडला बंगला बांधताना एका बाजूला मोठा हॉल बांधला होता. त्यात काचेची दारे असलेली कपाटे होती. एखादी शोरूम सजवावी तशी खालून वरून छताला सर्वत्र काच बसवली होती व हॉल म्हणजे त्यांची लायब्ररी होती. तिथे त्यांनी चांगली चांगली पुस्तकं हिंदी, उर्दू, इंग्रजी, मराठी, संस्कृत अशी सर्व प्रकारची जमवली होती व ते तासन तास वाचनालयात घालवत. त्यांना नुसती आवडच होती असं नव्हे, तर काही लोक जमून त्यावर चर्चा करीत. आता गिरिराजांनी बग्गीरथ, घोडे, हत्ती हे सर्व विकून नवीन अँबॅसेडर घेतली होती. त्यात ते कधी एकटे तर कधी रूपमतीबरोबर फिरत.
ते आज गेल्या 2 तासांपासून गोर्कींची मदर ही कादंबरी वाचत बसले होते. ती त्यांनी वाचून संपवली व उठणार इतक्यात त्यांना आठवण झाली की राणेसाहेबांनी आज आपल्याला पर्ल बकची दी मदर ही कादंबरी वाचण्यासाठी मागितली आहे. म्हणून ते उठले व त्यांनी कपाटातून पर्ल बकची दी मदर ही कादंबरी काढली व हे बाहेर निघण्यासाठी वळले. इतक्यात प्राध्यापक देशपांडे वाचनालयाच्या पायऱ्या चढताना दिसले. त्यांनी गिरिराजांना नमस्कार केला. या सर म्हणत गिरिराज वाचनालयासमोरच्या बागेत बसले. फार दिवसांनी आलात सर, असं म्हणत त्यांनी खुर्ची पुढे केली. देशपांडे त्यावर बसले. गिरिराज यायचं यायचं म्हणतोय पण जमलेच नाही. देशपांडे. नोकरांनी पाणी आणून ठेवले. घ्या सर म्हणून गिरिराजांनी देशपांडेंना दिले व विचारले, सर काय घेता? चहा, कॉफी, सरबत? गिरिराज, चहा चालेल. देशपांडे, चहा, खारावलेले काजू व बिस्किटे पाठव. बोला सर. मला ना आजकाल या कॉलेजात जावंच वाटत नाही. अलीकडे सर्वांची वाचनाची आवड फार कमी होत चालली आहे. जेव्हा पाहावं तेव्हा मुलं आपली गप्पा मारत बसतात आणि अलीकडे ग्रामीण साहित्याचंही खूळ फार बोकाळलं आहे. त्याकरता काही पुस्तकं नेण्याकरता मी आलो आहे. खरं तर मला आवड नाही या ग्रामीण साहित्याची, पण काय करता, आम्हा प्राध्यापकांना आमच्या मनाप्रमाणे वाचता येत नाही. कारण जे कोर्सला चालू आहे ते आम्हाला वाचावंच लागतं, मग ते आवडो की न आवडो. नोकरानं चहा, बिस्किटे, खारावलेले काजू आणून ठेवले. घ्या सर म्हणून गिरिराजांनी पुढे सरकावले व हातातील पुस्तक खाली ठेवले. कुठलं पुस्तक आहे हे? देशपांडे म्हणाले. सर, हे ना दी मदर ही कादंबरी आहे, पर्ल बक या अमेरिकन लेखिकेची. तिने वयाच्या 16व्या वर्षी लिहायला सुरुवात केली. ती काही दिवस चीनमध्ये होती. तेथील जीवन लेखिकेने जवळून पाहिले. चीनी शेतकऱ्याच्या जीवनावर ही कादंबरी आहे. चीनी शेतकरी, त्याची बायको, म्हातारी आई व 2 मुले व एक मुलगी एवढा परिवार. एके दिवशी नवरा बायकोची भांडणे होतात. तो शेतकरी घर सोडून निघून जातो. नंतर म्हातारी आई मरण पावते. आता मुलाची जबाबदारी त्या शेतकऱ्याच्या बायकोवर पडते, म्हणजेच मदरवर. सर, कादंबरीला चीनमधील कम्युनिस्ट क्रांतीची पार्श्वभूमी आहे. मदरचा मुलगा क्रांतीवीर म्हणून सामील होतो व फासावर जातो. मदर मुलीचे लग्न करते, पण सासरच्या जाचाने तीही मरते.
थोरल्या मुलाचे फार उशिरा लग्न होते. त्याला मुलगा होतो व आपल्या नातवंडामुळे मदर मग सारे दुःख विसरून जाते, असे कथानक आहे. एक प्रसंग फार सुंदर वर्णन केला लेखिकेने. मदर अतिश्रमामुळे हडकुळी होते. तिच्या शरीराचे मांस झडते, शरीर काळे पडते, गाल बसतात. तरीही मदर आपल्या मुलाला भरपूर दूध पाजू शकत होती. काही स्त्रिया लठ्ठ होतात पण त्या मुलाला दूध देऊ शकत नाहीत. पण ही मदर तशी नाही. ती रोड होती तरी तिला भरपूर दूध आहे. ही मदर मुलाच्या कुठल्याही गरजेसाठी झीज सोसायला तयार आहे. वा गिरिराज, कादंबरी सुंदर आहे. देशपांडे म्हणाले. हो सर, मी तुम्हाला थोडक्यात सांगितली. खरं सांगू गिरिराज, मलाही इंग्रजी कादंबऱ्या वाचायला फार आवडतात. पण आमचं तुमच्यासारखं नाही. आम्हाला काळाच्या गरजेपोटी कुठलंही साहित्य वाचावं लागतं. फार वाईट परिस्थिती आहे प्राध्यापकांची. गिरिराज, मला द्या ही कादंबरी. तुम्ही वाचलीत ना? हो सर. मग घरी नेत होतात? हो सर, राणीसाहेबांनी मागितलीत. वाह छान, त्यांना द्या अगोदर, मी त्यांची झाल्यावर वाचीन. सर तुम्ही घेऊन जा, त्यानंतर वाचतील. नाही नाही, मी नंतर वाचीन. चला मला घेऊ द्या पुस्तके. असं म्हणत दोघेही परत आत गेले. देशपांडेंनी पाहिजे ती पुस्तकं घेतली व दोघेही बाहेर आले. चला सर, मी सोडतो तुम्हाला, असे म्हणत गिरिराजांनी गाडी सुरू केली. देशपांडे गिरिराजांजवळ बसले. सर तुम्ही घरी या ना एकदा. जरूर येईन. सर, विजू तर येतही नाही, बोलत नाही. गिरिराज, त्याचं काय आहे, तो आता एका कंपनीत लागला आहे. दिवसभर वेळ नसतो त्याला. मला भेटला होता परवा. तसं नाही सर, तो नाराज आहे माझ्यावर. गिरिराज म्हणाले. हो, तसंही बोलला. राग मानू नका गिरिराज, पण तो मला म्हणाला उमाबाई राणीसाहेब गेल्या हे त्याला पटलं नाही. पण सर, इतक्यात देशपांडेंचं घर आलं आणि गिरिराजांनी गाडी थांबवली. देशपांडे खाली उतरले. बरं गिरिराज, बरं सर, येत जा, असं म्हणत गिरिराजांनी कार बंगल्याकडे वळवली. संध्याकाळ झाली होती. गिरिराज रूपमती राणीच्या महालाकडे गेले. त्या चौरंग मांडून वाडप्याला सांगत होत्या, इथेच दोघांची पाने वाढा.
इतक्यात गिरिराज आले व हातपाय धुवून पुसून ते ताटावर बसले. त्यांच्यावर रूपमतीचे जेवण उरकले. हरणीने ताटे काढली व महालाचा दरवाजा बंद करून ती बाहेर गेली. रूप, ही घे तुझी कादंबरी, असं म्हणत त्यांनी पुस्तक दिले व ते म्हणाले, बरे झाले, मला अशीच शिकलेली चर्चा करणारी सहचारिणी हवी होती. असं? नुसती शिकलेलीच वाटतं. बरं ते जाऊ दे, तुला ही दी मदर मध्येच कशावरून आठवली आणि वाचावी वाटली राणी सरकार? अगं बोल ना, गप्प का बसलीस? काय बोलू, गरज वाटली दी मदर वाचण्याची म्हणून तर आणा म्हटलं. म्हणजे? रूपमतीने मानेनेच होकार दिला. रूप, रूप खरंच म्हणतेस? असं म्हणत त्याने रूपमतीला जवळ ओढली व पोटावरून हात ठेवून तिच्या डोळ्यात पाहिले. रूपमतीने मान गिरिराजांच्या छातीवर लपवली, पण गिरिराजाने ती उचलली व तिचे ओठ टिपले. राजे, सांभाळून बरं. हो, आता तू आई होणार ना रूप? असं म्हणत त्याने तिला अधिकच जवळ ओढली. तिच्या साडीला हात घातला व दिवा मालवला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.